तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
देशातील सत्याहत्तर साखर कारखान्यांचा गाळप हंगाम समाप्त. अपुऱ्या ऊसामुळे देशातील सत्याहत्तर साखर कारखान्यांनी फेब्रुवारी मध्यापर्यंत अखेर आपला हंगाम समाप्त केला आहे. कर्नाटक व महाराष्ट्रातील साखर कारखाने बंद होण्याचा वेग सर्वाधिक आहे. गेल्या वर्षी या कालावधीत केवळ अठ्ठावीस कारखान्यांनी हंगाम संपवला होता. कर्नाटकातील एकोणऐंशी कारखान्यांपैकी चौतीस साखर कारखाने पूर्णपणे बंद झाले आहेत. कारखाने बंद होण्याचा वेग गेल्या वर्षाच्या तुलनेत दुप्पट आहे. कर्नाटकात गेल्या वर्षी फेब्रुवारी मध्यापर्यंत अखेर केवळ पंधरा साखर कारखान्यांचा हंगाम संपला होता. महाराष्ट्रातील दोनशे साखर कारखान्यांपैकी तीस साखर कारखाने बंद झाले आहेत. राज्यात गेल्या वर्षी महाराष्ट्रातील केवळ सात कारखाने या कालावधीत बंद होते. गेल्या वर्षीच्या तुलनेत कारखाने बंद होण्याचा वेग जवळजवळ चौपट आहे. उत्तर प्रदेशात मात्र केवळ दोन साखर कारखानेच बंद झाले आहेत. पंधरा फेब्रुवारी अखेर महाराष्ट्राने देशात साखर उत्पादनात अग्रेसर क्रमांक कायम ठेवला आहे. महाराष्ट्रात अडुसष्ट लाख टन साखरेचे उत्पादन झाले, त्या खालोखाल उत्तर प्रदेशमध्ये त्रेसष्ट लाख टन साखर तयार झाली, तर कर्नाटकात सदतीस लाख टन साखरेची निर्मिती झाली. गेल्या वर्षीच्या या कालावधीच्या तुलनेत देशाची साखर निर्मिती सत्तावीस लाख टनाने कमी आहे. महाराष्ट्रात गेल्या वर्षीपेक्षा दहा लाख टन, उत्तर प्रदेश व कर्नाटकमध्ये पाच लाख टनांनी साखर निर्मिती घटली आहे. साखरेबरोबरच उताराही घटला आहे. यंदा नऊ पूर्णांक नऊ शतांश टक्के आहे, जो गेल्या हंगामात याच कालावधीत नऊ पूर्णांक सत्याऐंशी शतांश टक्के होता. महाराष्ट्रात व कर्नाटकात अंतिम टप्प्यात ऊसाची मोठी टंचाई जाणवत असल्याचे चित्र आहे. ऊसाच्या टंचाईबरोबरच उत्पादनातही सात ते दहा लाख टनापर्यंत घट होत असल्याने कारखान्यांना उद्दिष्टाएवढे गाळप करण्याचे आव्हान निर्माण झाले आहे. उत्पादन घटीचा तोटा ऊस उत्पादकांबरोबर कारखान्यांनाही होत आहे. यंदा दोनशे सत्तर लाख टन साखर निर्मिती शक्य. साखर उत्पादन घटीचा अंदाज राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाने फेब्रुवारीच्या मध्याखेरीसही कायम ठेवला आहे. यंदा दोनशे सत्तर लाख टन साखर तयार होण्याची शक्यता संघाने वर्तवली आहे. गेल्या वर्षी तीनशे एकोणीस लाख टन साखर निर्माण झाली होती. महाराष्ट्रात सव्वीस लाख टन, उत्तर प्रदेशात दहा लाख टन, कर्नाटकात बारा लाख टन साखर गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी उत्पादित होण्याचा अंदाज आहे. उत्तर प्रदेशचा हंगाम सर्वात शेवटी संपण्याची शक्यता आहे.